नमस्कार, दीपाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण इथं जी रेसिपी बघत आहोत ती म्हणजे गव्हाच्या पिठापासून तयार केलेले शंकरपाळे. त्याला कोणी शक्करपाळ्या पण म्हणतं, पण मी इथं अर्ध मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ असं समप्रमाणात पीठ घेऊन तयार करत आहे. चला तर मग लवकरच सुरुवात करूया. आणि ही शंकरपाळे जवळजवळ अगदी भरपूर एक महिनासुद्धा व्यवस्थित डब्यामध्ये टिकतात, अतिशय खुसखुशीत होतात आणि छान त्याला लेयर्ससुद्धा पडतात. चला तर मग लवकरच सुरुवात करूया. इथं मी 1 कप दूध घेत आहे. हे दूध अगदी थोडे कोमट करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये साखर विरघळेल एवढंच ते गरम करून घ्यायचे आहे. साखर पूर्ण विरघळली आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोडे गार करून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला जवळजवळ 150 ग्रॅम तूप घ्यायचं आहे. इथं मी पातळ केलेले तूपच घेतले आहे. तुम्ही घट्ट केलेले तूप जर घेतले तर ते नंतर पिठात टाकल्यावर त्याची क्वांटिटी जास्त होते, म्हणून नेहमी पातळ केलेले तूपच घ्यायचे. सर्व पीठ इथं मेजरमेंट केलेले घेतले आहे. 1 कप इथं मी गव्हाचे पीठ घेतले, 1 कप मैदा घेतला आहे आणि अर्धा कप इथं रवा घेतलेला आहे आणि चवीपुरता मीठ घ्यायचे आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थात जर मीठ टाकले तर त्याची चव जास्त वाढते, म्हणून प्रत्येक गोड पदार्थात थोडेसे चवीकरता मीठ टाकायचे. यामध्ये आता पातळ केलेल्या तुपाचे मोहन घालायचे आपल्याला आणि हे हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. दूधसुद्धा थोडं थोडं प्रमाणात आधी घालायचे, मिक्स करून बघायचे आणि जसे लागेल तसेच घालायचे आहे. ही कणिकसुद्धा व्यवस्थित आता मळून झाली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि ही आता जास्तीत जास्त आपल्याला 15 मिनिटांकरता तरी झाकून ठेवायची. हे शंकरपाळे थोडे जाडसरच लाटायचे असतात. जर पातळ केले तर ते कडक होण्याची शक्यता असते, म्हणून थोडे हे जाडसर ठेवायचे, म्हणजे त्याची लेयरसुद्धा छान येते. साधारण एवढ्या जाडीचे असे हे ठेवायचे आहे आणि हे एकसारखे असे आता आपल्याला कापून घ्यायचे आहे. हे एकसारखे सगळे व्यवस्थित झाले आहे, तुम्ही बघू शकताय. आणि अशाच प्रकारे आता दुसरेसुद्धा करून घ्यायचे आहे आपल्याला.
सर्व शंकरपाळे व्यवस्थित लाटले गेले आहे आणि अगदी एकसारखे झाले आहे. आता हे अगदी मंद आचेवर म्हणजे सीमवर हे तळून घ्यायचे आहे आपल्याला. तेल व्यवस्थित गरम झाले आणि हे असे एक एक करून हे सोडायचे म्हणजे ते चिटकत नाही आणि व्यवस्थित ते तळलेही जातात आणि याचे छान लेयर्स असे सुटतात आणि हे अतिशय गरमच राहतात, कारण त्याच्या आतमध्ये आपण आधी तुपाचे मोहन घातलेले असते, त्यामुळे त्याची एक प्रोसेस सुरू असते तळण होत असताना, त्यामुळे हे अगदी फार लाल होऊ द्यायचे नाही. ह्या मेजरमेंटने एवढे हे शंकरपाळे तयार झाले आहेत. सुद्धा अशा प्रकारे ही रेसिपी करून बघा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.